मित्रांनो, आज दरारा बघतो विठ्ठल नानाचा. आज विठ्ठल नाना पलीकडे मित्रांनो बारीक ड्रायव्हर आहे, अलीकडे विठ्ठल नाना आहे. आता मैत्रीपूर्व लढत होणार आहे. बघू शकता, ह्या दृश्य बघण्यासारखं आहे मित्रांनो.
बस बस करा, गाडी सोड.
ते गाडी लावत होतो माग, परत ते लक्षातच नाही रिवर्स.
अरे पायात गोप खाली नक्की उंदर नक्की आलाय बघ बघ बांधला.
नाही, मला काय म्हणलं नाना म्हणलं या म्हणलं.
ना ना गाडी मागे.
मित्रांनो, इकडे विठ्ठल नाना आणि इकडं सगळ्यांचा काजा तुकडा बारीक ड्रायव्हर. एका सीमेत दोन्ही पण नामांतिक ड्रायव्हर आहे ते. बघू शकता आपण दरारा कसा असणार आहे इथं. इकडे बारीक ड्रायव्हर मित्रांनो आणि इकडे विठ्ठल नाना.
रोहन बैल माग आहे आपला. बैल लावून घे, ताईटच लावून घे. बैल ताईट लावून घे. थोडं नॉर्मल माग.
आणि इकडे बारीक ड्रायव्हर आहे. नामांतिक दोन ड्रायव्हर. दोन्ही पण ड्रायव्हर अतिशय तुल्यबळ आहेत मित्रांनो.
तुफानी लढत बघा भेटणार मित्रांनो दोन्ही गाड्यामध्ये. शेजार शेजारी आहेत. इकडे बारीक ड्रायव्हर आणि तिकडं विठ्ठल नाना, दोन्ही पण गोरगरिबांचे काही वार येते. आणि खरोखरच आणि इकडं आपल्या पाठीमागं दिसतंय भारत, सप्तहिंद केसरी भारतचा टी शर्ट मित्रांनो. सुट्टी मेकर आहेत खरोखरच. सगळ्यांच्या नजर ह्या सीमेवर चालू आहेत, बघू शकता.
घे ना गाडी, घे गाडी लावून.
आता मागणं दृश्य घेऊया. इकडं बारीक ड्रायव्हर आणि इकडं विठ्ठल नाना आहे ती. मित्रांनो, इकडं भैया ड्रायव्हर आहेत, भैया ड्रायव्हर आहेत. तीन ड्रायव्हरमध्ये लढत. इकडं एका लाईनीत तीन आहे ती, भैया ड्रायव्हर, विठ्ठल नाना आणि बारीक ड्रायव्हर.
थांब सोमा, सोमा थांब जरा. ए थांब सोमा, ए, माय नीट गाडी उभा करा.
अंगठा खोंड बाहेर सांगतोय तर बैल कसा पडून हो बाहेर काय झालाय. टांगत वासरू म्हणलं मागचा पाय टांगता राहतो.
मित्रांनो, सेमी हा जबरदस्त होणार आहे आणि सेमीमध्ये ह्या तीनमध्ये नामांतिक तीन ड्रायव्हर प्रत्येक गाडी आपल्याला बघायला मिळतोय. जबरदस्त ड्रायव्हरामध्ये लढत बघायला भेटणार आपल्याला.
तीन ड्रायव्हर मध्ये लढत भेटणार आहे. भैयाच्या चेहऱ्यात स्माईल बघू शकता. भैया एकदम फ्रीली असतो. भैयाचा ताव इकडं शकता. विठ्ठल नाना इकडं, तिकडं बारीक ड्रायव्हर. खरोखर मित्रांनो, आज मायणीच्या मैदानात खरोखर वेगळं बघायला भेटतंय आपल्याला. तीन ड्रायव्हर मध्ये तुळशीची लढत आहे. भैया तयारीत आहे, विठ्ठल नाना तयारीत आहे आणि बारीक ड्रायव्हर पण तयारीत आहे. इकडं सागर सुट्टी मेकर.
बस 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 हो. ए ते-
आता मित्रांनो, काही क्षण बाकी आहे. सुटला मी मित्रांनो, सुटला. इकडे सागर भाऊ, सागर भाऊची नजर पुढंच आहे.